पण पाहत आहात ते किसान न्यूज प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क त्या सगळ्या वस्तू तुमच्या होतात हे ते कपडे तुमचे होतात सणासुदीला ते कपडे घालून तुम्ही मिरवत असता माझ्या बापाने शर्ट घेतला माझ्या बापाने पॅन्ट घेतली माझ्या बापाने हे घेतलं माझ्या बापाने ते घेतलं हे बो सणासुदीला तुम्ही सगळं काय अंगावरती मडवून तुम्ही फिरत असता आणि बिना बाबाचा पोरग कुठल्याच झाडाखाली असतं बघ हे बिनाबापाचा पोरग कुठल्या तर झाडाखाली उभा असतं तुमच्या अंगावरची सगळी नवीन कपडे बघत हे तुमच्या अंगावरची सगळी नवीन कपडे बघत आणि त्या पोराच्या मनामध्ये विचार येतो सला माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढली असती ते पोरग डोळ भरून तुमच्या अंगावरचे नवीन कपडे बघत पळत पळत घरी जात आपल्या आईच्या आपल्या आईच्या गळ्यामध्ये पडत आणि हंबड फोडत आपल्या आईला म्हणत आय माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे आय मला कपडे मला मला का आय मला करायला ती मावली आपल्या लेकराला म्हणते बाळा दोन दिवसानं येणार आहे माझं पैसे घेते तुला एखादा शर्ट गप रडू नको पोराला माहित असतं दोन दिवसानं आपल्या आईचं पैस येणार नाही आणि आईलाही माहीत असतं दोन दिवसानं आपण ले आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात पोरग पोरग आपल्या बापाच्या आठवणीत रडत असतात ती माऊली आपल्या कुंकुवाच्या आठवणीत रडत असती आणि माऊली आपल्या लेकराला म्हणते गप कि रडू नको की काय बाप गेल्यापासून मी झाले ना तुझा बाप आई आईला मी तुझ्या पाठीशी उभी अरे तुझ्यासाठी दुसऱ्याचा कुंकू सुद्धा लिहिला नाही की ना रोज वासना भरलेल्या नजरा माझ्यावर रोज पडतात किरपोरा या समाजातून प्रत्येकाला दादा मामा काका म्हणत मी तुला मोठं करते की नाही सांग दोन दिवसाने येत्यात माझं पैस घेऊया तुला एखादा शर्ट त्यावेळेला ते पोरग आपल्या आईच्या डोळ्यातलं पाणी पुसत आपल्या आईला म्हणत आय नको मला शर्ट आय तू रड नको आहे तू रडू नको तुला जर काय झालं तर आय मी जगायचं कसं काय तुला काय झालं तर मी जगायचं कस आय या, या। तू रडू नको मी शिकणार बघाय मी मोठा होणार बघाय दिवाळीला तुझ्या अंगावर एक साडी काय कर शंभर साड्या आणून मी घालणार बघाय मी शिकणार बघाय तो की आई तुम्हाला कळाली का हा बाप तुम्हाला कळाला का हरा फोराड या बापाला पोलीस स्टेशनला तुम्ही उघड करू लागला या बापाच्या तोंडावर तो मी लागला लागला म्हणून आज तुझ्या ते पेरायला आलोय बघ दोन मार्क्स तुला कमी पडले तर चालतील बघ तू लापास चालेल पोरी ए पण आई बापाला लाचार कधी करू नकोस बघ ते बा पोरा म्हणून या बापाच्या पाठीशी उभं आहे आणि या गरीब बापाला कधी बघायचं पोरी न सांगतो बघ तुला हात जोडून सांगतो बघ येऊन बिचारा गरीब बाप बसलाय नाही त्याला नाही बघायचं तुला ए तुला कपडे आणून देतो तेव्हा त्या बापाला बघायचं नाही बाग कोण मागाय रे आवाज केच न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा